उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे आजपासून तीन दिवस अभिवादन दौऱ्यासाठी रवाना झालेत. सिंदखेड राजा, पोहरादेवी, गोपीनाथगड, भगवानगड आणि चौंडीपर्यंतचा त्यांचा हा दौरा असणार आहे. हा शक्ती प्रदर्शनाचा दौरा नसून केवळ संवाद साधायचा आहे. काही भटक्या बांधवांना आजही माहीत नाही की ते सव्वीस टक्क्यांच्या आतमध्ये आहेत. या सर्व लोकांना विश्वासात घेऊन एकत्रित करणार असल्याचं हाके यांनी म्हटलंय. त्याचबरोबर या दौऱ्यात कुणीही हार तुरे किंवा जेसीबीने स्वागत करू नये असं आवाहन हाके यांनी केलंय. दरम्यान पंकजा मुंडे या निवडून आल्या असत्या तर त्यांनी ओबीसीची बाजू सभागृहात मांडली असती. त्यामुळे पंकजा मुंडे कायद्याच्या सभागृहात पाहिजे असं मत हाके यांनी व्यक्त केलं आहे.
माझं एकच म्हणणं आहे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते असताना सुद्धा दोन हजार अकराला संसदेला जो जातनिहाय जनगणनेसाठी आणि ओबीसीच्या प्रश्नावर घेराव घालण्यात आला तेव्हा गोपीनाथराव मुंडे हे ओबीसीच्या बाजूने ठामपणे उभे राहिले. आणि मग ओबीसी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचंच वारस असणाऱ्या पंकजाताई मुंडे या जर आता निवडून आल्या असत्या तर ओबीसीच्या प्रश्नावर आम्हाला खात्री आहे की त्या एक हजार एक टक्के उभ्या राहिल्या असत्या. त्यामुळं त्यांचा त्यांचं नेतृत्व अपिलिंग आहे, त्यामुळं त्यांनी पुढे यावं, त्यांनी त्यांना लोकप्रतिनिधित्व करावं ही भावना आहे आमच्या सर्व तरुणांची. राजकीय पुनर्वसन नाही, पंकजाताई या कायद्याच्या सभागृहात असल्या पाहिजेत. कुणी आम्हाला दान करू नका, आम्हाला भूतदया दाखवू नका, आम्हाला हक्क द्या आमचे. अरे एवढ्या सगळ्या समूहाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजाताई आम्हाला कायद्याच्या सभागृहात बघायचे आहेत. त्यामुळे ही भावना व्यक्त करणं तरुणांनी यामध्ये गैर काय आहे?
सर, आता अधिवेशन सुरू होणार आहे. तुमच्या ज्या दोन मागण्या आहेत त्या अधिवेशनात चर्चा होणार असल्याचं या ठिकाणी भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं. तर त्या मागण्या अधिवेशनात सोडल्या गेल्या नाही, पुढची दिशा काय असणार आहे?
हे बघा, आता फक्त हक्क अधिकाराच्या ह्या आमच्या मागणी आहेत. आज दौरा पहिल्यांदा आम्ही राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी सिंदखेड राजाला जाणार आहोत. त्यानंतर आम्ही पोहरादेवी जे भारत लेवलचं एक ऊर्जा स्रोत आहे त्या पोहरादेवीच्या तिथं आम्ही आज मुक्काम करणार आहोत. जात असताना गावोगावची लोक प्रत्येक ठिकाणी एकत्रित येत आहेत. त्याचा उद्देश असा आहे, पोहरादेवी झाल्यानंतर आम्ही उद्या गोपीनाथ गडावरती जाणार आहोत. उद्या संध्याकाळी आम्ही भगवान गडावरती जाणार आहोत. या रूटवरती जेवढी गावं आहेत, जेवढी सर्कल आहेत आणि त्या गावामधला आजूबाजूच्या प्रदेशामधला सगळा समाज तिथं एकवटणार आहे. याचा उद्देश असा आहे की आम्ही उपोषण करत असताना प्रत्येक गावामधून, तालुक्यामधून, वाड्या वस्त्यावरून, तांड्या पाड्यावरून सगळी लोक तिथे येत होती. आमचं उपोषण संपलं तरी त्या वडीगोद्री गावामध्ये आजूबाजूची लोक गाड्या घेऊन तिथं येत होती.
या सगळ्या लोकांच्या आग्रहाखातर खरं तर आज आम्ही डिस्चार्ज घेतलाय. डिस्चार्ज घेतल्यानंतर या सगळ्या लोकांचा आम्ही आता वीरा मेडिसिटी हॉस्पिटल जालना इथे आहोत, पण इथं सुद्धा आम्ही उपचार घेत असताना या हॉस्पिटलच्या बाहेर लोकांचे जत्तेचे जत्ते आम्हाला भेटायला येत होते आणि लोकांच्या या भावना समजून घेण्यासाठी आम्ही हा दोन तीन दिवसाचा दौरा आखलेला आहे आणि पूर्ण आम्ही हा दौरा करणार आहोत. आणि सगळ्या लोकांना आमची विनंती आहे की हार तुरे फेटे याच्यापेक्षा जेसीबी वगैरे लावून फुलं टाकण्यापेक्षा संवाद साधला जाईल, आपल्या हक्क अधिकारावर हक्क अधिकाराविषयी आपली भूमिका मांडली जाईल.
Loknayak news.